आज नवरात्रीचा सहावा दिवस आणि ही आहे 9 दिवस नवरात्री सिरीज, जिथे मी तुम्हाला आपल्या मिनी ब्लॉगमधून दर दिवशी एका देवीचं दर्शन घडवून देण्याचा एक छोटासा प्रयत्न करतोय. त्यासाठी मी आलो आहे सायनला प्रतीक्षा नगरमधील सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी. यंदा या देवीचं रूप खरंच काहीतरी वेगळंच आहे, कारण माऊलीचं रूप स्वामी समर्थांच्या स्वरूपात साकारलं गेलं आहे. स्वामी समर्थ नेहमीच भक्तांना दिलासा देतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असा आश्वासक भाव त्यांच्या उपदेशातून उमटतो आणि तोच जणू या देवीच्या रूपातून अनुभवायला मिळतो. देवीच्या डोळ्यातली करुणा, रूपातील तेज आणि भक्तांना मिळणारी श्रद्धा सगळंच अवर्णनीय आहे. यंदा या अद्भुत मूर्तीस जिवंत रूप देण्याचं काम केलं आहे मूर्तिकार अरुण दत्ते यांनी. त्यांची ही अप्रतिम कलाकृती खरंच मन मोहून टाकते. संपूर्ण सजावट, मंडपाचं वातावरण आणि भाविकांची भक्ती सगळं काही या दर्शनाला अजूनच दिव्य बनवतं. खरंच सायन प्रतीक्षा नगरमधील सप्तशृंगी देवीचं स्वामी समर्थ रूप पाहून मन अगदी शांत आणि भक्तिमय झालं. हे देवीचं रूप तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता भेटूया पुढच्या दिवशी एका नवीन अनुभवासह. त्यासाठी फॉलो करायला विसरू नका.